अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आम्ही भक्तगण या आमच्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण सुरू केल्यानंतर 1-2 दिवस असेल, 2-3 महिने असेल किंवा काही काळ सेवा आपण करतो, पण नंतर आपल्याला सेवा करायला जीवावर येतं, याच्याबद्दल आपण आज पूर्ण माहिती घेऊयात. चला तर मग सुरू करूयात आजचा हा नवीन व्हिडिओ. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे येणारे अजून नवीन नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल. जेव्हा आपण नवीन महाराजांची सेवा सुरू करतो, नवीन नवीनमध्ये आपल्याला खूप जोश असतो. महाराजांचे नामस्मरण असेल, महाराजांबद्दल माहिती घेण्याची एक जिज्ञासा आपल्याला लागते, आपल्याला एक विशेष लागते. महाराज म्हणजे काय ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतो. गुरुचरित्र पारायण असेल, स्वामीचरित्र पारायण असेल, महाराजांच्या लीला जाणून घेण्यासाठी आपल्याला उत्साह असतो. पण काही काळ झाला नंतर, काही काळ गेल्यानंतर तो उत्साह तो पूर्ण कमी होतो. कशामुळे कमी होतो तर तुम्ही जर केलेली सेवा कोणाला सांगत असाल, आपण जी सेवा करतो ती कोणालाही सांगायची नसते कधीच. आपण काय करतो डाव्याचं उजव्याला आणि उजव्याचं डाव्याला कळलंही नाही पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाच्या घरी काही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही. खूप जणांना बघा सवय असते, अमावस्या पौर्णिमेला कोणाकडेही काही खायचं नाही आणि आपण काही मागण्यासाठी सेवा कधीच नाही करायची. आपण काय म्हणतो, मलाही पाहिजे, मग त्याच्यासाठी आरतीला मी रोज रोज एवढ्या आरत्या करतो, तेवढ्या आरत्या करतो, मग मला एवढं द्या, मला तेवढं द्या. महाराजांसोबत आपण डील करतो का? नाही, डील नाही केलं पाहिजे. कधीही लक्षात ठेवा, तुम्ही काय म्हणता, महाराजांना माझं एवढं एवढं काम होऊ द्या, महाराजांना मी नारळ ठेवीन, महाराजांसाठी मी हे करेन, महाराजांसाठी मी ते करेन. तुम्ही अपेक्षेसाठी काही सेवा करत असाल तर आजपासूनच सेवा थांबवा. माझं तर स्पष्ट आणि प्रांजल मत आहे की अपेक्षेसाठी सेवा करूच नका. ते करून तुम्हाला काहीही फायदा नाही आहे. मग ते डील होतं. जिथं ज्या ठिकाणी व्यवहार आला त्या ठिकाणी प्रेम नसतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर महाराजांसोबत प्रेम करायला पाहिजे, काही मागण्यासाठी नाही की महाराज मला हे द्या ते द्या, काही नको महाराज, फक्त तुमच्याकडून तुमची जी सेवा आहे ती माझ्याकडून होऊ द्या, असं तुम्ही त्यांना म्हटलं पाहिजे. आणि आपल्याला आनंद वाटण्यासाठी सेवा केली पाहिजे, म्हणजे असं आपल्याला आतून आनंद वाटला पाहिजे. जर तुम्ही ही सेवा केली तुम्हाला कसल्या प्रकारची भीती राहणार नाही. तुम्ही रोज आंघोळ करता, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यायचं. गोमूत्र कसलं घ्यायचं, जे गावाकडे जे ओरिजिनल गोमूत्र भेटतं ना ते ओरिजिनल गोमूत्र घ्यायचं. हे आजकालचे विकत जे भेटतात ते डुप्लिकेट गोमूत्र असतात, ते अजिबात घ्यायचं नाही.
आणि मनामध्ये वाईट विचार आणायचे नाहीत. खूप जणांच्या मनामध्ये वाईट विचार येत असतात बघा, ते स्वतःला कमी लेखतात. स्वतःला कमी लेखायचं नाही, कधीही स्वतःला कमी लेखायचं नाही. कधी आयुष्यात आणि तुमच्याकडून एखादी चूक जरी झाली तरी मनामध्ये ताण घ्यायचा नाही. एक दिवस सेवा झाली नाही, 2 दिवस सेवा झाली नाही, 6 दिवस नाही झाली सेवा, पण 11व्या दिवशी महाराजांची सेवा अवश्य करायची. मनामध्ये हे नाही आणायचं की महाराजांची सेवा कशी करू, माझं असं झालं तसं झालं, असं नाही करायचं. लक्षात ठेवायचं, मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. बाहेरच्या कोणाचं घराचं काही खायचं नाही. सेवा कधीही चुकवायची नाही. रोज 11 माळी जप असेल, 15 मिनटं जप असेल तो जप करायचा. आणि कधीही लक्षात ठेवा की महाराजांसोबत आपण कामानिमित्त सेवा करायची नाही. खूप जणांना सवय असते बघा, महाराजांना नेहमी निरागस व्यक्ती आवडतो. कसा निरागस व्यक्ती आवडतो? जो दुसऱ्यांबद्दल द्वेष करतो, जो दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतो, जो दुसऱ्यांना कमी लेखतो, महाराज त्यांना शासन करतात. मग महाराजांचं लक्ष तुमच्यापासून दूर जातं. मग तुम्ही कितीही सेवा केली काहीही फरक पडत नाही, कामच होत नाही तुमचं. जो नवीन सेवेकरी असतो त्याला त्याचं पटकन काम होतं बघा. म्हणून महाराजांच्या सेवेमध्ये निरागस व्यक्ती पाहिजे, लहान बाळासारखा पाहिजे अगदी. ते नियम त्याच्यामध्ये अडकून नाही जायचं. महाराजांना म्हणायचं, महाराज तुमचं नामस्मरण नाही घेतलं, तुम्हाला रोज नैवेद्य नाही दाखवला तर जेवण आपण नाही करायचं, पण नामस्मरण मनापासून करायचं. आणि नाम आपण जवळ जातो त्याच्यासाठी भावनिक नातं जोडलं पाहिजे महाराजांशी. महाराजांना रोज बोलायचं, जेवण केलं का, काय करताय, तुमच्याशी काही गोष्टी असतील त्या महाराजांशी बोला, महाराजांशी संवाद साधा. आपलं काही चुकलं असेल तर ते महाराजांना सांगायचं. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. नामस्मरणाचं खूप महत्त्व आहे, म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. महाराजांची सेवा मनापासून करायची. तुम्हाला आळस आला महाराजांसमोर बसा, नाक घासा, नामस्मरण करायचं, महाराजांची माफी मागायची आणि महाराजांची सेवा सोडायची नाही. कधीच आयुष्यात महाराजांची सेवा सोडायची नाही. गुरुचरित्र पारायण असेल, स्वामीचरित्र पारायण असेल, अवश्य ते करायचं. काही नाही जमलं नामस्मरण करायचं. तुमच्या ज्या मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण होतील, कारण स्वामी नेहमीच म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तुमच्या मनात जो आळस आहे, निगेटिव्हपणा आहे, तो सोडून द्या. झालेली सेवाही महाराजांच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे स्वामींची सेवा करा, तुम्हाला आयुष्यात कोणताही अडचण येणार नाही. धन्यवाद. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर अखंड राहो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री गुरुदेव दत्त.